पाठीमागं आहे मरगाई देवी.
पोरांचं नाव आणि माझं गाव ह्याला म्हणतात.
आता हजार रुपये अंगावर आपल्या वीस जणात बाबा पंधरा जणांची इच्छा असते की अरे म्हणतोय पहिला आधी खेळायचं बघा आणि नंतर खायचं बघा. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. आमच्या टायमिंग किती वाजलेला आहे? नऊ वाजलेले आहेत. आम्ही कुठे चाललेलो आहोत?
ए बॅग फाडशील माझी.
तर जत्रेत. आणि पाण्याची बाटली घेऊन तर पाण्याची बाटली कुठं? पर्समध्ये. किती पोरगा अशी.
एक घे.
हा त्या असं किट्टोची पर्स मी घेतली. किट्टो मला भांडायला लागले, माझी पर्स दे. मी म्हणलं असू दे चल. मला आहे ना त्या या साईडच्या पर्स अडकवायच्या म्हणजे कंटाळा येतो. हे आपला अडकवला विषय संपला. तर चला आपण कुणीकडे चाललेलो आहोत?
जत्रा टेंबलावाडीची
तर हा टेंबलाईवाडीची नाही, टेंबलाई देवीची जत्रा.
टेंबलाबाई जत्रा.
बऱ्या बऱ्याचशा ताईंना माहीत असेल कारण कोल्हापुरातून खूप साऱ्या ताई आहेत. माझा चेहरा थोडासा वेगळा दिसणार आहे. मी लावले आयब्रोज पेन्सिल, आयब्रोज झालेत मोठ्या मोठ्या, कारण मी आयब्रोज केलेला नाहीये, त्यामुळे तर काहीच लावत नाही तोंडाला, तोंड पण धुत नाही
मी तोंडाला लावत नाही कारण की माझ्या फुटकुळ येतं तोंडाला.
<laughs> तोंडाला.
आई बाबा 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 वा वा.
आणि या मॅडम बघा, साधा सिंपल मेकअप.
साधा सिंपल मेकअप.
तर असं चला जत्रा जायचं आहे. आता काय म्हणतात की जत्रा उठवायला चाललोय आपण. आता खूप दिवस झालं तब्येत बऱ्या नव्हत्या, हे नव्हतं ते नव्हतं. आता थोडंसं बाहेर फिरून यावं. कुठं देवदर्शनाला जायचं म्हणलं तरी शक्य नाही आहे, कारण का तुमचे दादा आत्ता आलेले आहेत, जस्ट आले, दहा मिनटं बसले ना. आम्ही म्हणलं चला जाऊन या, मुलांची इच्छा वगैरे होती की यात्रा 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 दोन दिवस झालं सुरू होतं.
चालत जायचं, गाडी बिल्डिंग काय नाही.
हां चालत जाऊयात, व्यायाम होतोय तेवढाच. बहुतेक दहाला पोचणार आपण जत्रेत. चलो हां चालत जायचं, थोडं अंतर लागे नाही का.
चालत.
तर आज ना घरातला ब्लॉग नाही, तर आज तुम्हाला मी चूप बंद कर. आज ना तुम्हाला ह्याचा ब्लॉग पाहायला मिळणार, कशाचा थोडासा वेगळा. तुम्ही पण बोरिंग झाला असाल ना, की कोणी बंद केलेला, मी चार्जिंग लावलं. आणि हो मला कमेंट आली डोंगल आपला कुठल्या कंपनीचा आहे, काय आहे वगैरे,
एअरटेल.
एअरटेल.
एअरटेलचा आहे. तर मला कमेंट आली ती डोंगल आपला एअरटेल कंपनीचा आहे. ती कमेंटला रिप्लाय मला द्यायचा होता, कारण मलाच माहीत नव्हता कुठल्या कंपनीचा आहे. आणतात सगळं हे करतात खरं, काय म्हणतात की सांग काम्यान हो ना मॅम मी आहे, आणलं दिलं विषय संपला. जुलमान आमच्यासोबत यायला लागले, कंटाळून यायला लागलेत.
नमस्कार सर्व ताईंना. नाही कंटाळाचा का प्रश्न नाही, आत्ता जस्ट म्हणजे कामावरून आलेलो आहे, थकलेलो आहे. तरी बायका पोरांची इच्छा आहे.
पोरं बायको नाही.
खोटाडे.
पोरांचं नाव आणि माझं गाव ह्याला म्हणतात काय.
अच्छा.
तर चला म्हणलं असू दे, काय आपल्याला जरा कंटाळा, आपल्याला जरा जरा बाजूला सारायचा आणि घेऊन जायचं आणि फिरवून आणायचं.
फ्रेश पण झालेलं नाहीत आल्यावर ना. हा
आता फ्रेश काय व्हायचं तर
ते बघा ते बघा ते बघा काय काढायला लागले. आणि हो, तुम्हाला दाखवायचं राहिलं, तुमचे दादा ना लेट नाईट जागले का नाही काहीतरी व्याप करून ठेवतात डोक्याला. हे दोन गॉगल ऑनलाईन ऑर्डर केलते, त्यांना येताना पाहिजे रात्रीच्या वेल्डिंगला वगैरे. त्यांना वाटलं वेगळी क्वालिटी असेल, क्वालिटी बाद लागलेली आहे.
मला द्या, मला हो मला द्या, मला चांगलं.
रिटर्न करायचे आहे, पण आरू एक म्हणतो मला एक द्या तुम्ही एक द्या. त्यांनी मागवले त्यांच्या कामासाठी, कारण ज्या वेळेला संध्याकाळचं वेल्डिंग मारावं लागतं बघा, काही गाडीवर येताना किडे जातात ना डोळ्यात, हां डोळ्यात किडे जातात. पण हे हजार रुपयाला दोन मागवले, पण त्याची क्वालिटी तशी नाही ना, शंभर रुपयाची क्वालिटी आलेली आहे.
शंभर रुपयाचे कॉल ऑनलाईन फसवलेलं नाही
तर ऑनलाईन कधी घेताना ना खूप खूप गोष्टी चेक करा आणि खूप गोष्टी घ्या. तर रिटर्न मारलेलं काय झालं मग?
होत नाही रेट.
होत नाही. अवा आता हजार रुपये अंगावर आपल्या.
कुठं अंगावर आहे नव घालून फिरवायचं.
जाऊ दे, आपण कोणाचं घेतलं होतं म्हणून
<laughs> काय म्हणतात बघा, जाऊ दे आपण कुणाला तर घेतलं होतं, असं कुठं असतोय. <laughs> ए धर बाबा बघू,
मला भारी दिसते बघ.
फसवून फसवणाऱ्याचं कर्ज काढलं असणार.
फसवणारचं कर्ज त्यांचं कोण काढायला गेलं तर कर्ज बघा.
मागच्या जन्मी असं
हा आता ह्या
ते बी दिलं ते
ये तुला पाहिजे
चला तुम्ही वापरा दोघं.
खरं मला वरची दांडी नाही आवडली.
कसं दिसायला ये बाई, चल
नाही आवडलं पाहिजे. चल
जाऊ तिकडे.
कुलूप घे रे बाया. चला ताई नो, यात्रा फिरून येऊया. थोडी थोडी फिरणार आहे आता. काय नऊ वाजलेत, पोचोस का दहा वाजणार.
चालत चालत
काय फिरायचं, चिखल चिखल, पाऊस पाऊस.
एन्जॉय करायचं असेल.
हे घ्यावं लागणार काय? चुकॉक बंद केला ना, जॉकेट टोपी घ्यावी लागेल काय?
होय, मी तर माझं माझं तयारी करून आले. तुमचं तुम्ही बघा.
ते काय म्हणते बघा, काय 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 काय
मी माझं माझं तयारी करून घेतली आणि तुमचं तुम्ही बघा आता.
काय पोरगी आहे ग.
मग मी सांगत होतो घ्या जॅकेट वगैरे, ऐकलं नाही.
ए पैसे घे की
पैसे कोण घेणार आहे? हा ए पैसे कोण घेणार आहे?
मालकीन कोण आहे?
ते मालक कोण आहे?
मालक पप्पा, मालकीन मम्मी.
गबाड घेऊन बसते तिच्या
<laughs> कसलं कबाड घेऊन बसती?
मदर कुलप लावून या काय
कसलं बाहेर पडेल, कसलं कबाड, कसलं कबाड,
पैशांचं
दीदी कुलप लाव.
पैशाचं कबाड मी घेऊन बसती आणि नुसतीच बसती बिनकामाची.
मग नागिन बसलं की बसते.
पप्पा किती रुपये घ्यायचंय?
हा तीच की नागिन बसल्या का बिनकामाचंच बसते.
किती रुपये घ्यायचंय?
इथं आलोय आम्ही चालत चालत, शॉर्टकट शॉर्टकट, इथनं तिथनं घुसत घुसत उलट आलोय.
पाचशे.
पाठीमागं आहे मरगाई देवी आणि टेमलाई देवी जी आहे ती खाली आहे. पण दर्शनाला येताना पहिला हिचं दर्शन घ्यावं लागतं, मरगाई देवीचं. भैया कुठे आहे?
तिथं पप्पांच्या पण गेला.
काय तर मी थोडंसं आजच्या जत्रेबद्दल बोलेन तुम्हाला. जसं की मी काल व्हिडिओच्या शेवटी पण थोडक्यात मी सांगितलेलं होतं या जत्रेत काय काय असतं. जसं आता तुम्ही कॅलेंडरमध्ये पाहता की ललिता पंचमी म्हणली जाते, बरोबर? तसं इथं ना कवाळ पंचमी या देवीच्या यात्रेला म्हणलं जातं. म्हणजे काय असतं, एक मुलगी असते, तिच्या डोक्यावर कवाळ दिलं जातं, जे आपलं जे आहे बघा मिळतं ते कवाळ, आणि ते कवाळ तलवारीने तोडलं जातं. ते एक राक्षस स्वरूपात तोडतात, ते तोडलं जातं आणि त्या कवाळाचे जे तुकडे असतात, बरेचशा भाविकांना असं वाटतं, म्हणजे ते प्रथा आहे म्हणलं जातं की त्या कवाळाचा तुकडा न्यायचा, आपल्या धान्यात ठेवायचा किंवा घरामध्ये ठेवायचा, शुभ असतं असं तसं असं प्रत्येकाचं बोलणं असतं. आता आम्ही तर कधी ते कधी कवाळ तुटलेलं पण मी कधी पाहिलेलं नाही ना, मी कधी तसं पाहायला गेलेली पण नाही ना, तुमचे दादा पण नसतात जात. कारण तुमच्या दादाचं एक म्हणणं कसं असतं की गर्दी खूप असते आणि मग त्या ह्याच्यासाठी कधी कधी भांडणं पण होतात, कधी चेंगराचेंगरी होते, असं खूप झटापटी होतात, त्यामुळे ते आपण लांब राहिलेलं बरं. त्यामुळे आम्ही काय करतो की दिवसभर ते सगळं होतं, तिथं इथं यात्रा चाललेली जाते, गर्दी असते दिवसभर. आम्ही काय करतो मग डायरेक्टली संध्याकाळची ज्या वेळेला असते ना जत्रा त्यावेळेला येतो. तर ते कवाळ पंचमी जी होती ती सकाळी झाली, छान असं हे केलं गेलं. आणि आता बघा हल्ली ना या गोष्टी पाहायला काय अवघड जात नाही, कारण बरेचसे जण असं मोबाईलवरती शूट करून ते टाकलं जातं किंवा कधी कधी असं जे आमच्या कोल्हापुरातलं चॅनल जे आहेत त्या चॅनलवर ते प्रदर्शित होतं, त्यामुळे थोडंफार आपल्याला ते पाहायला मिळतं कसं असतं काय असतं. तर असं इथं आता मंदिरात आलेले आहे. वर्षातून एकदा किंवा दोनदा आपण देवीची ओटी भरतच असतो. मग श्रावण महिना जो असतो त्यामध्ये की भरली जाते किंवा दे आता देवी बसलेली आहे यावेळेला, तर मला जसं जमेल तसं मी भरते. मग श्रावण असू दे किंवा देव बसल्यानंतर, तर मी आता यावेळेला ना आत्ता भरत आहे ओटी. आणि हो, नवीन काही ताई आहेत त्यांना असं वाटतं की थोडंसं आपल्या भाषेमध्ये चेंज असावा, तर मी त्या ताईंना एक सांगेन आणि मनापासून एक कळकळीची विनंती करेन की मी राहते कोल्हापूरमध्ये आणि कोल्हापूरची भाषा किती जरी सुशिक्षित असेल, शिकलेला व्यक्ती असेल, उच्च स्टँडर्ड घरातील जरी असेल तरी त्यांची बोलीभाषा ही कोल्हापूरच्या रांगडी भाषेनुसारच येते त्यांच्या तोंडातून. मग किती हायफाय व्यक्ती असू दे, त्यांच्या भाषेमध्ये त्या वातावरणानुसार बदल हा होतच राहतो. त्यामुळे व्हिडिओसाठी म्हणून मी जर एकदम सुशिक्षित भाषा बोलायची म्हणली तर ते शक्य नाही आणि मला ते कम्फर्टेबल होणार नाही. कारण तुम्ही पाहिलेले आहेत की माझे वि व्हिडिओ असू दे किंवा माझी बोलण्याची पद्धत असू दे, माझी काम करण्याची पद्धत असू दे किंवा माझी कोणतीही पद्धत असू दे, जे रिअल आहे तेच तुम्हाला शेअर होतं. त्यामुळे माझी भाषा अंगवळणी जी तेरा वर्ष पडलेली आहे ती आता मी चेंज कशी करावी आणि त्यामध्ये चेंज तर होणार नाही आहे. एक दोघी ताईंचीच इच्छा आहे, पण त्यांना माझं तेच सांगणं आहे की मी राहिलेले आहे जे लग्नाआधीचं लाईफ सोलापूर भागात अगदी ग्रामीण भागात गेलेलं आहे, एकदम खेडवळी भाषा जी आहे ती तिथली, तिथून इथं जरी आले तर इथली रांगडी भाषा, या दोन्हीचं कंबाईनमध्ये माझ्या ह्याच्यामध्ये आहे. त्यामुळे मला समजूनच घ्या म्हणेन मी. तुम्हाला वाटतं तुमची इच्छा आहे, सगळं मान्य आहे, पण तुम्ही मला समजूनच घ्या म्हणेन मी, कारण भाषेमध्ये कधीही बघा तेवढा चेंज आपण नाही करू शकत. आता जसं पुण्याच्या ज्या ताई असतील त्यांना माहीत आहे, त्यांचं तिथं गेल्यानंतर भलेही ते खेडेगावातून जाऊ दे, पण त्यांची भाषा पुणेरीच होऊन जाणार का, तर तिथं राहिलेलं असतो आपण, सर्वांनी बोललेलं चाललेलं असतो, त्यामुळे प्लीज समजून घ्यावं मला. तर चला देवदर्शन झालं, तुम्हाला दाखवलं की टेंबलाई देवी. आता आलोय कुठं, पेट पूजा. ते का आरू म्हणतोय पहिला आधी खेळायचं बघा आणि नंतर खायचं बघा.
काय
आरूचे पप्पा काय म्हणतात, पप्पा काय म्हणतात,
वायपट पोटाला खावा.
हा हा तुम्ही काय पाहिजे ते खावा. गेल्या वेळेला बसलो काही नाहीये, उलट्या जोगं झालं त्या झोक्यात नाही.
उलटा यायचं नाही. किती फिरवलं एवढं एवढंच फिरत आणि किती पन्नास रुपये का शंभर रुपये काय तरी एकाला.
आणि रेट किती वाढवले त्यांनी, अव्वाच्या सव्वा रेट आहे इथं. काय खायचं तुला, काय पाहिजे ते सांग, काय पाहिजे? हा ही सगळं खायचं, ही सगळं खा, एक नाही एक एक नाही स्टॉल खा.
सगळं होय सगळं रगडा.
हा रगडा, मला काय रगडा नको. चला तुला काय खायचंय?
चला आपण दोघी मिळून खाऊया.
किट्टो
मला कोणतं पण द्या, खरं जत्रा एन्जॉय करायची.
आईस्क्रीम सोडून सगळं खावा.
घे ना. अरे घे ना.
काय म्हणताय?
हे पागल.
काय रे
बोललाय मम्मा.
बेल्ट कुठला पाहिजे? ही ही काय तू बारकी आहेस काय घालायला?
बायकडे घालत असतोय.
बेल्ट पाहिजे चिवल्यावर. हा
बायकड्यानंच घालत असतो.
असा घे ग तू, असा असा छोट्यातला असा, मग असा पाहिजे घे. आणि काय पाहिजे? एक बेल्ट पाहिजे फक्त. त्यातला कुठला मास्तर?
घ्या एक भैया जर आगाऊपणा करायला लागला ना. कुठला प्राणी वा? चला माझ्या ताईंनो, छान झाली जत्रा यात्रा, मस्त झालं दर्शन, मस्त झालं, सगळं छान झालं. तुम्हाला म्हणता ना की तुमच्या इथं टिपऱ्या वगैरे खेळायला लागलेल्या, शेअर वगैरे कर, पुढे खेळायला लागलेले आहेत. पण एक सांगू, वीस लोकात वीस जणात बाबा पंधरा जणांची इच्छा असते की मी त्यांना कॅमेऱ्यात घ्यावं, पण पाच पाच जणांना वाटते की नको कॅमेरा, अनकम्फर्टेबल, ह्या अशा गोष्टी असतात. त्यामुळं मी शक्यतो बाहेरच्या साईडला कुठेही कोण खेळायला लागलं, कार्यक्रम असला कुठला, हळदी कुंकू वगैरे, तर मी घेत नाही तिथलं. त्याच्या मागं रिझन ते आहेत की वीस लोकात जर पंधरांची इच्छा आहे पण पाच लोकांना नको आहे, तर मला काय वाटतं की आपल्या एकामुळे ती पाच लोक डिस्टर्ब नको, त्यापेक्षा त्यांना न घेतलेलं बरं आणि न शेअर केलेलं बरं. त्यामुळे मी कुठल्या दांडिया वगैरे किंवा कुठल्याही हळदी कुंकू हे ते कार्यक्रम जेवढे काय असतात ना, शक्यतो मी जास्त करून शेअर करत नाही. माझं एक असं म्हणणं आहे की आपण आपलं स्वतःचं चॅनल आहे, बरोबर? ह्या प्रांजल शिंदे ब्लॉग्सचे मालक कोण आहोत तर आपण आहोत. तर मग आपण दुसऱ्याच्या इच्छेविरुद्ध आपल्या ह्याच्यामध्ये काही शेअर करणं योग्य नाही वाटत. काय तुम्ही सगळं म्हणता शेअर कर, पण आपण तसं दुसऱ्याला कोणालाही शेअर करू शकत नाही. आणि मला कसं वाटतं की आपल्या चॅनलला आपण आपली family आपण एवढंच दाखवावं, तेच तुम्ही पसंत करता, कारण तुम्ही एक सोनाली बघूनच सबस्क्राईब केलेला आहे, तिची family बघूनच व्हिडिओ पाहता, तर मग असं असतं. त्यामुळे मी हे करते, म्हणून मला आता स्पष्ट बोलावं. तर चला आता छान झालेलं आहे. रिप्लाय मी आता देऊन गेलेले होते एक मात्र. त्या डॉगीला खाऊ घालायला दोघांचं तू तू मी मी दोघं माणसं लागतात त्याला. सगळ्या माझ्या गोडताईंना, मैत्रिणींना, सगळ्यांना शुभरात्री. बाय.